आम्ही अति आनंदाने प्रभूंच्या चरणांना स्पर्श केला आणि काय आश्चर्य, आम्ही दोघे ज्ञान अवस्थेत गेलो. या अवस्थेत किती वेळ गेला याचे भानच नव्हते. जेव्हा ज्ञानावस्था उरली त्यावेळी सायसंध्येची वेळ आली होती. श्रीपाद प्रभूंनी आम्हाला कृष्ण नदीचे पात्र ओलांडून पैल तीरावर जाण्यास सांगितले. त्याप्रमाणे आम्ही दोघे श्रीपाद प्रभूंच्या दिव्य लीलांचे स्मरण करीत करत कृष्णांच्या पैल तीरावर गेलो. पैल तीरावरील नदींच्या मऊ मऊ वाळीत आम्ही पडलो आणि केव्हा निद्रादेवीच्या कुशीत गेलो ते मात्र आम्हाला कळलेच नाही. प्रातकाळी जाग आली ती अत्यंत मधुर कंठरवाने म्हटलेल्या योगीजनांच्या श्रीपाद श्री वल्लभ दिगंबर या नामस्मरणाने. म्हणूनच देवाचं नामस्मरण आणि देवाच्या चरणात स्मरणात जाणं हे किती महत्वाचं आहे. तर सर्वांना shree Swami Samarth. हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज छान अशी सकाळी सुंदर देवपूजा वगैरे करून घेतली आणि लगेचच इथे मी देवपूजा होत होती तोपर्यंत दोन ते तीन आलू कुकरमध्ये लावून घेतलेले होते. त्याचीच मला सुरुवातीला आलूची भाजी बनवायची होती आणि पुढे काय बनवणार आहे ते सुद्धा तुम्हाला ब्लॉगमध्ये कळेलच. तो ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि अशाच daily vlogs तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. म्हणून छान अशी जिरं मोहरीची फोडणी दिली. आधी सर्व काही आलू होते ते मॅश करून घेतले. त्याच्यानंतर जिरं मोहरीची फोडणी दिली, थोडासा कढीपत्ता, बारीक चॉपिंग केलेला कांदा आणि एक दोन मिरची असं टाकून घेतलं. त्याच्यानंतर मीठ टाकलं, थोडंसं मिरची पावडर वगैरे टाकून घेतली होती, हळद टाकली आणि छान अशी आलूची भाजी अगदी सिंपल पद्धतीने बनवली. थोडासा किचन किंग मसाला जो की मी आवर्जून टाकत असते आणि थोडासा चाट मसाला जो की आहोंना आवडतो, हिंगसुद्धा टाकत असते. त्याच्यानंतर छान अशी आलूची भाजी टेस्टी टेस्टी आणि अगदी सिंपल पद्धतीने मी बनवून घेतलेली होती. आणि जी ती जोपर्यंत थंड होत होती तोपर्यंत जी काही बाकीची कामे होती एक दोन ती सुद्धा आवरायला घेतली होती. म्हणून आधी आलूची भाजी थंड होण्यासाठी लवकरच सकाळी बनवून घेतली, कारण आम्हाला ब्रेकफास्टमध्ये आज हो म्हणजे आलू वडे आणि पाव म्हणजे आलू वडे आणि पाववडे असं बनवायचं होतं. कारण काय होतं ना, बऱ्याच वेळा आपण हा काही ब्रेकफास्ट आहे तो बाहेरून आणत असतो आणि बाहेरचं ऑइली खाण्यापेक्षा अहो बोलले का चल आज दोघं मिळून बनवू. म्हणजे त्यांचं फिक्स नव्हतं का ते हेल्प करणार आहे की नाही, मात्र नंतर तुम्ही बघाच का त्यांनी खूप सारी हेल्प केलेली आहे मला आज रेसिपी बनवण्यामध्ये. तर मी ते छान अशी आलूची भाजी बनवून घेतलेली होती आणि नंतर ती थोडी थंड होण्यासाठी साईडला ठेवली. साईडला भाजी ठेवली तोपर्यंत बाकीची कामं आवरून घेतली आणि त्याच्यानंतर ब्रेकफास्ट बनवायला घेतला. इथे मी छान असं फ्रेश जे काही ऑइल होतं ते कढईमध्ये घेतलेलं होतं. त्याच्यानंतर हरभऱ्याचं जे काही चण्याच्या डाळीचं पीठ होतं त्यांची असं पातळ करून घेतलं. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद टाकलेली होती. छान असं बनवलं. त्याच्यानंतर आलूच्या भाजीचे छान गोळे बनवले. इथे आलू आलू वडे आणि पाववडे असं बनवायचं होतं, पण काय होतं ना, तळायची वेळ आली का मग थोडासा माझा जीव घाबरतो तेलाला आणि आहोंना वाटलं का तुला व्यवस्थित तळता येणार नाही, म्हणून आज त्यांनी खूप सारी हेल्प केली आणि मला मात्र काहीही करायची गरज पडली नाही. मी फक्त सुरुवातीला सकाळी उठल्या उठल्या जी काही आलूची भाजी बनवली होती ना तेच आजचं माझं काम होतं आणि नंतर मात्र पूर्ण काम आहोंनी केलं आणि जे काही लास्टचं मस्त आपलं किचन आवरायचं ते मात्र मला करायचं होतं. त्याच्यानंतर आहोंनी इथे छान असे बघा तुम्ही, तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसतच आहे का इतके सुंदर असे आलूवडे आणि आलूबोंडे आहोंनी बनवले होते. त्याच्यानंतर आहोंना पाववडे सुद्धा बनवायचे होते आणि त्यांना त्या गोष्टी जमतात सुद्धा. म्हणून काय होतं ना, कधी कधी ते हेल्प सुद्धा करतात आणि अशी हेल्प केली ना तर ही हेल्प कोणाला नको आहे. अशा वेळेस तर आपण काहीही स्त्रिया काहीही बनवू शकतो. जर पुरुषांनी अशी थोडीफार हेल्प केली तर मग कितीही पसारा झाला तरी आपल्याला सुद्धा आवरण्यामध्ये कंटाळा येत नाही. आणि घरचं जे काही ऑइल असतं ते फ्रेश असतं, चांगलं असतं. त्याच्यामुळे अशा वस्तू आपण घरी कितीही खाल्ल्या तरी त्याचा काही बेनिफिट्स किंवा त्याचं म्हणजे त्याचं काही साईड इफेक्ट्स आपल्याला होत नाही. तर जे काही चांगलेच फायदे आपल्याला होत असतात. त्याच्यामुळे बाहेरचं ऑइल ऑइली खाण्यापेक्षा मग म्हटलं चला आज घरीच काहीतरी बनवूया. आणि रोज रोज तेच भाजीपोळी खाऊन सुद्धा मामाला कंटाळा आलेला होता. म्हणून मी सुद्धा आहोंना तिथे आता ब्रेडमध्ये भरून देत होती आणि नंतर आहोंनीच ते काही जे पुढचं होती प्रोसेस ती सुद्धा आहोंनी छान असे तळून दिलेले होते. आधी माझ्याकडून ना खूप जास्त पातळ पीठ भिजवलं गेलेलं होतं. त्याच्यानंतर आहोंनी स्वतः अजून त्याच्यामध्ये पीठ ॲड केलं आणि अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीमध्ये इतकं छान असं त्यांनी भिजवलं. त्याच्यानंतर कारण ते बोलले का ब्रेडला ते च चिटकणारच नाही तर मग काही फायदा नाही म्हणून. आणि मी घरीसुद्धा याआधी काही इतकं बऱ्याच वेळा हे केलेलं नव्हतं म्हणून मला त्याची कन्सिस्टन्सीसुद्धा व्यवस्थित नव्हती. तरी मी केलं असतं पण आहो बोलले का मला जमतं म्हणे, मी आधी केलेलं आहे. जेव्हा बॅचलर्स वगैरे राहतो तेव्हा या गोष्टी सुद्धा करतात. आणि काय होतं ना, मुलांना किंवा जेंट्सला सर्व काही स्वयंपाक येतो मात्र ते करत नाहीत किंवा ते सुद्धा कामाच्या गडबडीमध्ये व्यापामध्ये थकलेले असतात. पण कधी कधी सुट्टी असली ना का मग त्यांना सुद्धा आवडतं आणि कधी कधी हेल्प त्यांची मला नक्कीच होत असते. म्हणून इथे सुद्धा त्यांनी आता हे ब्रेड घेतलेलं होतं आणि इतकं छान व्यवस्थित ते करत होते ना का बस. आणि याच्यानंतर तुम्ही बघाच का इतके सुंदर त्यांनी तळलेले होते आणि बनवलेले होते सुद्धा. म्हणजे इथे फक्त मला आलूची भाजी बनवणे एवढंच काम होतं. त्याच्यानंतर हे बेसन वगैरे भिजवणं किंवा त्याला एक सारखं त्याच्या गाठी वगैरे काढणं, पातळ करणं किंवा कशा प्रकारे कन्सिस्टन्सी ठेवायची आहे ही सुद्धा त्यांनीच प्रिपरेशन त्यांनीच केलेलं होतं. त्याच्यामुळे अगदी व्यवस्थित त्यांनी बनवलेले होते.
तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्या आम्ही म्हणजे आहो टाकत होते, नंतर मी जे काही होतं ते पलटवून देत होते व्यवस्थित त्यांना, कारण त्यांचा हात ऑलरेडी भरलेला होता ते पिठाने, त्याच्यामुळे मीच पलटवून देत होते आणि नंतर मग आम्ही काढले. आणि मी तुम्हाला आधीपासूनच सांगते का जेव्हा पण आम्ही तळतो तेव्हा आम्ही टिश्यू पेपर किंवा बटर पेपरचा यूज करतो, जेणेकरून ते ऑइल आहे ना ते पुन्हा ॲब्झॉर्ब करून घेतं आणि ऑइली ऑइली आपल्याला खायला मिळत नाही आणि तितकंच ऑइली आपल्याला नकोसुद्धा असतं. आणि आता दिवाळीचे दिवस आहे म्हणून बऱ्याचशा गोष्टीसुद्धा घरामध्ये करायच्या आहे, साफसफाईच्या म्हणजे जास्त मला साफसफाई करायची नाही आहे. बाकी ज्या काही छोट्या मोठ्या क्लिनिंग चाललेलं आहे किंवा छोट्या मोठ्या वस्तू बाकी होत्या नवरात्रीनंतर किंवा सेवा झाल्या तेव्हा तेव्हा मला वेळ नाही मिळाला, म्हणून आता ज्या काही करते म्हणून मला त्यांनी तेवढी एवढी हेल्प केली का ठीक आहे मी आता हे करतो. त्याच्यानंतर छान असा ब्रेकफास्ट वगैरे करून घेऊ आणि नंतर मग जे काही आपले पुढचे कामं असतात ते आपण दिवसभर लेडीज साईड बाय साईड करत असतो किंवा आपल्याला सवयसुद्धा असते, कारण आपण घरी असतो म्हणून आपल्याला त्या कामाची सवयसुद्धा झालेली असते. त्याच्यानंतर हे सर्व काही जे काही ऑइली होतं ते टिश्यू पेपरमध्ये आम्ही काढून घेतलेलं होतं. त्याच्यानंतर म्हणजे याच्यासोबत ज्या काही मिरच्या वगैरे आपण खात असतो हॉटेलमध्ये त्या मिरच्यासुद्धा आहोंनी तिथे तळलेल्या होत्या. आणि आता तुम्ही बघ बघणारच आहोत का त्या मिरच्या तेलामध्ये टाकल्याच्या नंतर जास्त उडत होत्या म्हणून त्या अगदी दुरूनच त्यांनी सोडलेल्या होत्या. त्या दोन ते तीन मिरच्या होत्या त्या सुद्धा तळलेल्या होत्या. सो तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि अशी हेल्प जर झाली तर अशी हेल्प कोणाला नको ते सुद्धा सांगा. तर अशाच प्रकारे छान असे आलूवडे आणि आलूबोंडे असे आम्ही बनवून ब्रेकफास्ट केलेला होता, मिरच्या सुद्धा तळून घेतलेल्या होत्या. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा होता फायनल रिझल्ट. पुन्हा भेटेल उद्याच्या ब्लॉगमध्ये.